सृष्टीची उत्पत्ती, शून्यातून ब्रह्मांडाचा जन्म, रहस्यमय आरंभ. एक असीम शून्य होतं. ना प्रकाश, ना अंधार, ना आकाश होतं, ना पृथ्वी. वेळ सुद्धा अस्तित्वात नव्हता. कधी विचार केला आहेत का, या विशाल ब्रह्मांडाची सुरुवात कशी झाली? हे आपोआपच निर्माण झालं का, की एखाद्या दैवी शक्तीने याला जन्म दिला? आज मी तुम्हाला अशी एक कथा सांगणार आहे जी तुम्हाला त्या क्षणात घेऊन जाईल ज्या क्षणी काहीच नव्हतं, फक्त अनंत शून्य. आणि त्या शून्यातून प्रकट झाले सृष्टीची पहिली किरण. सृष्टीच्या आरंभी फक्त परब्रह्म अस्तित्वात होतं. त्याला न पाहता येत होतं, ना समजून घेता येत. ते अनंत होतं, निराकार होतं, ते मौन होतं. परंतु त्यामध्ये असंख्य ब्रह्मांडाची शक्यता दडलेली होती. जेव्हा परब्रह्माने स्वतःला अभिव्यक्त करण्याची इच्छा केली, तेव्हा पहिल्यांदा स्पंदन निर्माण झालं. यालाच ओम असं म्हणतात. हाच पहिला नाद ज्यातून ब्रह्मांडाची निर्मिती झाली. या ओममधून तीन शक्ती उत्पन्न झाल्या, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मा सृष्टीचे निर्माता, विष्णू सृष्टीचे पालनकर्ता, महेश शिव संहाराचे स्वामी. पण सृष्टीची निर्मिती कशी झाली? ब्रह्मांडीय अंड्याचा जन्म. ओंकार नादातून निर्माण झालेल्या ऊर्जेने एक दिव्य सुवर्ण अंड प्रकट झालं. त्याला हिरण्यगर्भ असे म्हणतात. हे अंड हजारो वर्ष शून्यात स्थित होतं. अचानक ते अंड दोन भागात विभागलं गेलं. एका भागापासून आकाश तयार झालं, दुसऱ्या भागापासून पृथ्वी बनली. मधली जागा ही व्याम म्हणून ओळखली जाऊ लागली. ब्रह्मदेवाने नव्या ब्रह्मांडाला आकार देण्यास सुरुवात केली. त्याने दिशा, ग्रह, नक्षत्र आणि देवतांची निर्मिती केली. पण हा ब्रह्मांड अपूर्ण होता, कारण त्यामध्ये अजून जीव नव्हता.
पंचमहाभूताची निर्मिती. ब्रह्मदेवाने सृष्टीच्या संतुलनासाठी पाच महाभूत महत्त्वाचे घटक निर्माण केले. आकाश, अनंततेचं आणि शुद्धतेचं प्रतीक. वायू, गती आणि जीवनशक्तीचा स्रोत. अग्नी, ऊर्जा आणि प्रकाशाचा स्रोत. जल, जीवन पोषणारा घटक. पृथ्वी, भौतिक अस्तित्वाचा आधार. या घटकापासून संपूर्ण चराचर जग निर्माण झालं. जीवनाची उत्पत्ती आणि पहिले मानव. आता ब्रह्मांड जीवनासाठी तयार झालं. ब्रह्मदेवाने प्रथम मनु आणि शतरूपा यांची निर्मिती केली, जे पहिले मानव होते. यांच्यापासून मानव वंशाचा प्रारंभ झाला. यानंतर विविध युगांची स्थापना झाली. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. सृष्टीचक्र आणि पुनर्निर्मिती. सृष्टी निर्माण झाल्यानंतर ब्रह्मांडामध्ये एक नियम स्थापन झाला: सृजन, पालन आणि संवाद. जेव्हा वेळ पूर्ण होतो तेव्हा महेश्वर शिव आपल्या तांडव नृत्याने सृष्टीला पुन्हा शून्यात विलीन करतात. मग परब्रह्माच्या गर्भातून एक नवीन सृष्टी जन्म घेते. हा सृष्टीचक्र अनंत काळापर्यंत चालत राहतो. अशा प्रकारे शून्यातून ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली आणि ते अनंत काळापर्यंत चालू राहील.